माझं नाव आकाश मक आहे. मी इथे ॲक्च्युली एका सोल्युशनसाठी आलो होतो की मला माझ्या म्हणजे होम लोन आहे चालू माझा आणि प्लस पर्सनल लोन पण चालू आहे. तर मला इन्व्हेस्टमेंटसाठी पण माझा प्रॉब्लेम की मला इन्व्हेस्टमेंटसाठी पण पैसे म्हणजे 20,000 अराऊंड जे राहतात, तर त्यामध्ये 20,000मध्ये मला सरांना असं विचारायचं की आपण पहिलं इन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे की जो पर्सनल लोन आहे आणि होम लोन आहे ते क्लिअर करायला आपण प्रायोरिटी दिलं पाहिजे. म्हणजे लगेच तर सॉल्व्ह होणारा प्रश्न नाही, पण काही वेळानंतर जे आपण बँकेला जो आपण इंटरेस्ट रेट देतो त्यामध्ये थोडंसं कमी होईल आणि थोडंसं रिलॅक्सेशन येईल. पण मला सरांना विचारायचं की असं कोणतं सोल्युशन आहे की जेणेकरून थोडंसं याच्यामध्ये रिलॅक्सेशन मिळेल आणि जो बँकेला इंटरेस्ट रेट जातो तो म्हणजे जो जेवढा जायला पाहिजे त्यापेक्षा थोडा कमी जाईल.
मिडल क्लास लोकांचा हा एक प्रॉब्लेम आहे की त्यांना कळत नाही की किती प्रमाणामध्ये लोन्स घ्यायचे आहेत, राईट? तर पहिली गोष्ट मी सल्ला हाच देईन, सगळ्यांना देईन, तुम्हाला पण देईन, बाकीच्या लोकांना पण देईन. इथे या सिच्युएशनमध्ये यांना कन्फ्युजन का झालं, कारण त्यांना चांगल्या ॲसेट्स कोणते आहेत हे माहीत नव्हतं आणि लायबिलिटीज काय आहेत हे माहीत नव्हतं. लायबिलिटीजमध्ये पण कुठल्या लायबिलिटीज चांगल्या आहेत, कुठल्या लायबिलिटीज वाईट आहेत आणि कुठल्या लायबिलिटीज अगदीच विद्रूप आहेत. त्या दोन गोष्टी आपल्याला कधी शिकवलेलं नाही आणि अजून पण शिकवणार नाही. स्कूल सिस्टम नाही शिकवणार, कारण स्कूल एज्युकेशन सिस्टम, कॉर्पोरेट सिस्टमला ही गोष्ट अंडरस्टँड केलेली आहे की तुम्ही या दोन पॅरामीटरमध्ये ऑलवेज काय राहिलं पाहिजे, कन्फ्युज्ड. तुम्ही कन्फ्युज्ड आहे. तो ॲसेट्स काय की जी जी तुम्हाला नेटवर्थ वाढवण्यासाठी हेल्प करते आणि ज्याच्यातून तुम्हाला इन्कम प्रोड्यूस करण्याची ॲबिलिटी असते, याला आपण ॲसेट्स म्हणतो, ठीक आहे. तर तुम्ही काय केलेलं आहे की एक तर होम लोन घेतलेलं आहे आणि मला वाटतं 8 लाख रुपये जे पर्सनल लोन घेतलं आहे ना, हे होम लोनलाच कनेक्ट असेल की इंटिरियरला असेल किंवा अजून काही रिझन असेल, काही लाईफस्टाईल रिलेटेड,
ते माझ्या पर्सनल म्हणजे लग्न होतं, बहिणीचं लग्न होतं.
लाईफस्टाईल, हां, लग्न वगैरे जे आहे ते सगळं लाईफस्टाईल.
हां, लग्न आहे, त्यामध्ये माझं त्याच्यामुळे मला ते घ्यावंच लागलं त्यावेळेला, म्हणजे ती सिच्युएशन अशी क्रिएट झाली की मला घ्यावं लागलं.
हां हां हां, म्हणजे सगळ्यांचं सिच्युएशन होतं, कारण क्लॅरिटी नाही ना ॲसेट आणि लायबिलिटीची. काय की घ्यावं लागेल तो मुद्दा नाही आहे, तो किती टक्क्यांनी घ्यायला पाहिजे ना हे आपल्याला कोणी सांगितलेलं नाही. तो 30% तो आयडियली असायला पाहिजे. तर तुम्हाला त्रास होतोय तर that means तो तुम्ही 30%च्या वरती क्रॉस केलेला आहे. आणि चांगले कर्ज आहेत, जसं तुम्ही घर घेण्यासाठी होम लोन जे घेतलं ना, हे चांगली लायबिलिटी आहे. बट ही लायबिलिटी पण किती स्ट्रेच करायची हे प्रत्येकाने प्रत्येकाचं. कारण आज इथे हिंजवडीला बघितलं, काल एक व्यक्ती आलेली भेटेल, 1.5 1.75 कोटीच्या घरामध्ये राहते, ठीक आहे. पण त्याचं मेजरली जो EMI आहे ना, हा जातोय पर्सनल ॲसेट्समध्ये, लाईफस्टाईलमध्ये. तर तुम्हाला ही गोष्ट अंडरस्टँड करायची, जसं ॲसेट्स आणि लायबिलिटीज आहेत याचं डिफरन्स काय, चांगल्या ॲसेट्स कुठल्या आहेत, चांगल्या लायबिलिटीज कुठल्या आहेत, वाईट लायबिलिटीज कुठल्या आहेत, हे अंडरस्टँड करणं फार गरजेचं आहे. तुम्ही अंडरस्टँड करा की जेवणाच्या ताटामध्ये पण आपल्याला खूप साऱ्या व्हरायटी असेल तर आपण कन्फ्यूज होतो, कन्फ्यूज स्टेटमध्ये राहतो. हे सगळं का होतं माहिती आहे का? ॲसेट्स लायबिलिटीजमधला डिफरन्स नाही आहे. घर घेतलं आहे तुम्ही, पण उत्पन्न जे काही महिन्याला येतं आहे, एक तर तुम्ही एकटे कमवणारे असाल तर त्याच्यातून तुम्ही जर घर घेतलं आहे त्याचं EMI तुमचं समजा 100 रुपये तुम्ही महिन्याला अर्न करता, त्यातलं 50 रुपये EMIमध्ये जात असेल, म्हणजे 50%चं EMI personal loan आणि या तर या केसमध्ये तुमचं अदर लाईफस्टाईल एक्सपेन्सेस आहे, तुमची फॅमिली आहे, डिपेंडंट आहे, मुलांचं शिक्षण आहे, लग्न केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही प्रेशरमध्ये येतात. आता इथे इन्कमचा पण प्रॉब्लेम असेल, त्यातून इन्कम तुमचं वाढवणं हे तुमच्या कंट्रोलमध्ये नाही. जर आपण एम्प्लॉई जॉब करत असू तर आपलं इन्कम वाढवण्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी इन्फ्लुएन्स करतात. इन्कम वाढवण्यासाठी ना काही स्किल्स इन्फ्लुएन्स करतात, ते आपण कधी शिकत नाही. त्याचं जर इन्कमचं बॅरियर आहे, प्रत्येक व्यक्ती ती एव्हरी टाईम शिकणारच असं नाही आहे, पण ॲटलिस्ट फायनान्शियल मॅनेजमेंट शिकायला पाहिजे. सर, तुमच्या केसमध्ये सोल्युशन आहे की पहिल्यांदा तुमची फायनान्शियल पोझिशन तुम्ही अंडरस्टँड करा. म्हणजे हा खेळ खेळायचा ना, तर तुम्ही कुठे या खेळामध्ये उभे आहात, म्हणजे तुमच्याकडे किती प्रमाणामध्ये उत्पन्न आहे, उत्पन्नामधून तुमचे खर्च किती प्रमाणामध्ये कुठे कुठे जातात हे अंडरस्टँड करा. मग तुम्हाला अंडरस्टँड होईल की तुमच्याकडे इन्कम कमी आहे किंवा तुमचे जास्तीचे एक्सपेन्सेस इथे जात आहेत, काय कटडाऊन करता येऊ शकतं बेटर वेमध्ये, मग तुम्ही तिथे कटडाऊन करू शकता. आणि काही स्किल्स तुम्ही थोडंसं सुट्टी असेल तर 1-2 तासामध्ये ना थोडासा वेळ द्या तुमच्या करिअरला. प्रत्येकाने करिअरला वेळ द्या, कारण एंडमध्ये तुमची फायनान्शियल फ्री झाल्यावरती असं नाही की तुम्ही 5 कोटी 10 कोटी मिळाल्यावरती आयुष्यभर किंवा दिवसभरामध्ये 24 तास फक्त खाणार आणि झोपणार आणि लोळत पडणार. तुम्हाला अजून काहीतरी क्रिएटिव्ह करावं लागेल. If we create 22 crore assets in operating आणि मग आता त्याच्यातून जे काही उत्पन्न मिळतं आहे ते फक्त उत्पन्न खात बसायचं आणि पार्टी करायची आणि हँगआउट व्हायचं, हेच फक्त एवढंच करत राहिलो तर ती संपत्ती काही कामाची नाही. आता संपत्तीचा आनंद एवढा येत पण नाही. तर पैसे तुम्हाला माहिती पाहिजे की काय आहे पैशाचं डेफिनेशन तुमच्यासाठी, फायनान्शियली तुम्ही कुठे उभे आहात आणि फायनान्शियली कुठे जायचं आहे. लोन लायबिलिटीज तुमच्या केसमध्ये जास्त झाले, तो बर्डन आहे. हा मॅक्झिमम लोकांचा प्रॉब्लेम आहे तुमच्यापैकी, राईट? मेजॉरिटी लोकांचा प्रॉब्लेम आहे. तर प्रॉब्लेममधून बाहेर येण्यासाठी पहिल्यांदा बॅड लायबिलिटीजला तर तुम्हाला काढावं लागेल. पर्सनल लोन बॅड लायबिलिटीज आहे.